सातपूर शहरातील धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या तसेच मानाचा गणपती अशी ओळख असलेल्या सातपूर कॉलनीतील सुप्रसिद्ध अशा सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्र मंडळाला नाशिक पोलीस आयुक्तालयाचा प्रथम बक्षीस मिळवण्याचा मान मिळाला आहे. सविस्तर वृत्त असे की सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्र मंडळाला नाशिक पोलीस आयुक्तालयांचा प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते सातपूरचा राजा मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांना प्रथम क्रमांकाचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. दरवर्षी विविध सामाजिक लोकोपयोगी असे देखावे सादर करून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळ, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे यांचे नेहमीचे सहकार्य लाभत असते. या प्रमाणपत्र वितरण प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गजानन शेलार यांसह सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्रमंडळाचे चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सूर्यवंशी, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकर, सुशील शहाणे, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश गोंगाने, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मेड, नितीन सोमवंशी, विशाल मेड, कुणाल सर सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक आयरे, शुभम खोर आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूरचा राजा गणेश उत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.